भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच देशाची अखंडता कायम, भाजपा नेते अरविंद पाटील निलंगेकर. निलंगा, दिनांक 14 एप्रिल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच देशाची अखंडता व राष्ट्रीय एकात्मता टिकून राहिली आहे. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार हे भारतीय राज्यघटनेचा आदर करणारे सरकार असून अनेक क्रांतिकारक निर्णय घटनेच्या चौकटीत बसवून घेत असल्याचे मत भाजपा प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर यांनी रविवारी दिनांक 14 एप्रिल रोजी व्यक्त केले. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर व लातूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांनी रविवारी दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी अशोकनगर व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त टाउन हॉल निलंगा येथे पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अरविंद पाटील निलंगेकर म्हणाले की एक कणखर पंतप्रधान देशाला लाभले असून भारतीय राज्यघटनेचा आदर करणारे पंतप्रधान आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आचार विचार समाज बांधवांनी अंगीकारून आपल्या जीवनात यश संपादन करावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. तर यावेळी खासदार सुधाकर शृंगारे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळे आपल्या देशाची कीर्ती जागतिक स्तरावर उंचावली असून भारतीय राज्यघटना वंदनीय मानणारे पंतप्रधान असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शहरातील अशोकनगर, समतानगर येथील समाज बांधवांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी लातूर लोकसभा निवडणूक सह प्रमुख ॲडव्होकेट भारत चामे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पंडितराव धुमाळ, शिवसेना जिल्हा उपप्रमुख सुधीर पाटील, मनसेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भेकाणे, रिपाईचे अंकुशजी ढेरे, देवणी तालुकाध्यक्ष अनिल इंगोले, शिवसेना निलंगा तालुका प्रमुख भगवान जाधव, मनसे तालुकाध्यक्ष सूरज पटेल, जिल्हा उपाध्यक्ष हसन चाऊस, संदीप कांबळे, विलास वाघमारे, मधुकर कांबळे, चेअरमॅन दगडू साळुंके, तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, शेषराव ममाळे, भाजपा शहराध्यक्ष वीरभद्र स्वामी, दत्ता मोहोळकर, उपनगराध्यक्ष मनोज कोळले, माजी नगरसेवक शंकर भुरके, अविराजजी पाटील, किशोर जाधव, बाळासाहेब पाटील, तम्मा माडीबोडे, नसीम खतीब, दयानंद कांबळे, वाल्मिकी चव्हाण, राणा आर्य, पृथ्वीराज निंबाळकर, सागर पाटील, विष्णू ढेरे, सुमित इनानी, खदीर मासुलदार, रमेश कांबळे आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते.